ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राहून जरा मी माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी थांबत आहे.
घ्या प्रश्न घ्या.
जरा
व्यक्तिगत अडचण म्हणजे काय नेमकी?
एक मिनिट थांबा जरा, त्यांना एकदाच बसू द्या.
त्या मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीमध्येच राहणार आहे, त्या पार्टीवर सक्रिय काम करणारच आहे.
बर.
थोड्या दिवसासाठी माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी जरा थांबत आहे.
नाही, MIM पक्षामध्ये आपण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेलात, त्या दिवसापासून आजपर्यंत तुम्हाला जिल्हाध्यक्ष पदासाठीचं पत्र मिळालंय का?
नाही नाही नाही, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्षांनी जाहीर केले की मला.
नाही नाही, जाहीर करणं वेगळं, पत्र देणं वेगळं.
नाही नाही, ते जाहीर केलं पत्र म्हणजे काय आहे, त्यांनी स्वतः सांगितले. एखादा कोणी पत्रकार विचारलं तर मला सांगा, मी त्यांना उत्तर देतो. आणि ते स्पष्टपणे सांगितलं मला, त्यांनी उत्तर करायची गरज नाही, मी एकदा सांगितलं विषय संपला म्हणून सांगितलं.
तुमची
चार ओळीचं पत्र का काढलं जात नाही मग तुमच्या नावाचं?
आता येईल ते पत्र येणार आहे, पत्र येणार आहे.
कधी येईल आता मग?
तुम्ही लांब राहिल्यानंतर येणार आहे का?
नाही, तुम्ही पक्षामध्ये नाराज आहे हे स्पष्ट जाणवत आहे.
नाही, नाराज नाही, नाराज नाही. फारुखभाई शाब्दी माझ्याबरोबर आहेत, इम्तियाज जलील साहेब माझ्याबरोबर आहेत, माझे सदर बॅरिस्टर असदुद्दीन साहेब माझ्याबरोबर आहे, आमच्या या भागाचे प्रभारी अनवर सादा साहेब माझ्याबरोबर आहेत आणि पक्षात सगळे कार्यकर्ते सगळे माझ्याबरोबर आहेत. माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे जरा मी थांबत आहे.
नाही, मध्यंतरास तुम्ही कुठला तरी एक ऑडिओ व्हायरल केल्यापासून फारुख शाब्दी असतील किंवा वरच्या वरिष्ठ लेवलचे सगळे नाराज आहेत. काय असं बोलणं झालं होतं कुणाशी?
कोणी कोणी नाराज नाही, आम्ही सगळे एकत्रच आहे. जर सक्रिय होण्यामुळे थांबत माझ्या घरच्या अडचणीमुळे मी माझ्या व्यक्तीच कामावरून थांबत आहे.
एकाच घरात काँग्रेस आणि MIM.
असं अनेक घरात असेल, असं माझ्या एकटेच घरात नाही. मोठे आता मी छोटासा कार्यकर्ता आहे, मोहिते पाटील असो, आणि इथंच आपल्याकडे एक साधारण नगरसेवक लहू गायकवाड म्हणून एक आहे आपल्याकडे, त्यांच्या घरात पण दोन आहे.
हो, त्यांच्या घरात त्यांचा प्रश्न वेगळा आहे, हा प्रश्न.
असे खूप ठिकाणी असे.
हां,
पण फिरदौस पटेल मॅडमचं त्यांचं व्यक्तिगत राजकारण, त्यांचं काँग्रेसवर प्रेम आहे, त्यांचं प्रेम ताईवर आहे.
सोलापूर महापालिकेच्या असं वाटत नाही का?
शौकत पठाण.
नाही नाही नाही, ऐकून घ्या. इम्तियाज जलील साहेब सोलापुरात ज्यावेळी आलते त्यावेळी आमचं बोलणं झालं की सोबत तुम्हाला आम्ही जिल्ह्याचा अध्यक्ष करणार आहे, महापालिकेत किती नगरसेवक आणू शकता तुम्ही? 20 ते 22 आणू शकतो साहेब म्हणलं आम्ही. नक्की का? हा नक्की. पण त्यावेळी माझं नाव डिक्लेअर करताना अध्यक्षपदावर त्याने स्वतः इम्तियाज जलील साहेबांनी, शौकतभाई तुम्ही किती नगरसेवक आणणार? मी म्हणलो 22. नवाज तुम्ही 20 सांगितले, 20 सांगितले तर दोन वाढले, 22 झाले. अभिनंदन तुमचे म्हणले. 22 नगरसेवक निवडून आणून औरंगाबादला यायचं म्हणले मला.
हां,
घेऊन त्यांना सांगितलं औरंगाबाद यायचं आहे आणि तुमच्यावर जबाबदारी देत आहे. यासाठी फारुखभाई शाब्दी, मी स्वतः, आम्ही दोघं बसूनच सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे.
मग जिल्ह्याचं पद तुम्हाला का दिलंय? शहरात जर काम करायचं असेल तर तुम्हाला
पण ठसलं काय माहिती आहे का, फारुखभाई शाब्दी शहराचे अध्यक्ष असो या जिल्ह्याचे, shoukatpathan जिल्ह्याचे असो शहराचे असो, आम्ही दोघं एकच आहेत, आम्ही दोघं एकत्र काम करत आहोत.
नाराजी नाही का?
काही नाराजी नाही आमच्या दोघांत.
अधिकृत पत्र न मिळाल्यामुळेच ही पाऊल उचलले का तुम्ही मग?
नाही नाही नाही,
नाही, माध्यमांशी बोलताना अनेक वेळा तुम्ही म्हटलात ना माझी नाराजी आहे वगैरे म्हणून पत्र
तसंच आहे ना मग.
तसं काय नाही.
दिलं जात नाही.
मी मजलिस इत्तेहादुल मुस्लिम प्रत्येक कार्यकर्त्याशी प्रेम करतो आणि ते कार्यकर्ते पण माझ्यावर प्रेम करतात, ते सगळे माझ्या बरोबर आहेत.
मग इम्तियाज जलील यांचा फारुख शाब्दींवर दबाव आहे का फारुख शाब्दींचा इम्तियाज यांच्यावर दबाव आहे की बाबा मला शहराचे अधिकार असताना shoukat pathan शहरामध्ये लक्ष घालतायत?
तुमच्यावर कोणाचा दबाव आहे?
नाही, तसं काय नाही आहे, असं असं कुठलाही काय नाही वाद नाही, काय नाही, सगळे एकत्रच आहे.
हां
तुमच्यावर कोणाचा दबाव आहे?
हां,
थोडं तात्पुरतं थोडं थांबत आहे मी,
तर मग काँग्रेस सोडल्यामुळे तुम्हाला पश्चाताप होतोय का MIM मध्ये येऊन?
तसं काय नाही. उलट काय MIM चांगला वेळ वैयक्तिक म्हणजे मला काँग्रेसमध्ये दबावामध्ये होतो मी, इथं मला स्वतंत्र आहे, मला इथं काँग्रेस
हां,
स्वतंत्र असलं तर मग कसं काय तुम्ही काम
आहे.
कोंडी कोंडी होत नाही का तुमची?
थांबवत?
हॅलो
अपेक्षा आहे का नाही? काँग्रेस असेल, सेना असेल.
अहो बघा, समविचार जे पक्ष आहेत, सगळे पक्ष जाती धर्माला घेऊन जाणारे पक्ष जे आहेत त्यांच्याशी युती करण्यास तयार आहेत.
हे विषय सोडून त्यांनी
पण काँग्रेसचा प्रश्न जे येतो, मी मागच्या वेळी पण सांगितलं, सन्मानपूर्वक वागणूक आम्हाला जर दिली तर आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहे.
शौकत भाई,
सर डोक्यात बसले का नजरेत बसले असं म्हणायचं आहे नितीनला?
कारण योग्य वाटत नाही शौकत भाई, कारण योग्य वाटत नाही.
हा,
नाही, नजरेत बसले का डोक्यात बसले असं नितीनला विचारायचं होतं.
काय? हा बर, कसं कुठं बसले नेमकं, नजरेत का डोक्यात?
तसं काय पण नाही आहे, त्यांच्या मनात आहे मी, डोक्यात पण नाही, नजरेत पण नाही, त्यांच्या मनात मी आहे आणि त्यांच्या मनात मी राहणार आहे.
हां, मग तुम्ही सन्मानाने काँग्रेसने वागणूक दिली तर त्यांच्यासोबत जायचं म्हणताय, मग काँग्रेसने तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली नसल्यामुळेच तुम्ही बाहेर पडलो ना?
हो बरोबर आहे की.
हां
काय तर सुधारणा होईल.
हां
काय झालं नेमकं, 97% समाज, मुस्लिम समाज काँग्रेसपासून दुरावलेला आहे. लोकसभेत त्यांच्याबरोबर होतं, महाराष्ट्रभर असो देशभर असो. आणि सोलापूर शहरात तर असं झालं सध्या तरी, बाकीचं मी शहरापुरता बोलतो आणि जिल्ह्यापुरता बोलतो, या शहरातील खासदारांनी ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने नागरिकाला बोलतात, त्यांचं जरा ह्याच्यामुळे जे आहे ना समाज, आता तुम्हाला स्पष्ट बोलतो का लपवत नाही, ज्यावेळी खासदार निवडून आल्यावर सगळ्या समाजाचं अभिनंदन केले, त्यांचं स्वागत केले आणि सगळ्या जेवण सुद्धा दिले त्यांनी.
हां हां
बघा तुम्ही, पद्मशाली समाज असतो, लक्ष्मी मंदिराच्या मागं, इतर समाज, मराठा समाज तिकडं असं आहे. वेगळं त्यांनी स्वागत केले, त्यांचं अभिनंदन केले. मुस्लिम समाजालाच अभिनंदन केले नाही त्यांनी. त्यामुळे समाज नाराज होऊन जे आहे ना काँग्रेसच्या बाजून जरा एमआयएमकडे आले.
असं म्हणतात की नाराजी व्यक्त थांबतायत.
मी जे थांबतो माझ्या व्यक्तिगत प्रॉब्लेम थांबत आहे, परंतु सन्मानाची वागणूक त्यांना आता 6 महिन्यामध्ये कळलं त्यांना, बाबा समाज दूर गेला आमच्या पक्षापासून तर काय होतं. सध्या परिस्थिती आपण पत्रकारिता करत असतो.
हो, तुमच्या पक्षात सन्मानाची वागणूक मिळत नाही तुम्हाला.
हो, 100% मिळते मला. सर्व कार्यकर्ते माझ्याशी आहेत आणि अध्यक्ष माझ्या बाजूचे आहेत, सगळे माझ्या बरोबर आहेत.
इतकं जर का बोलत असाल तर मग इतकं हताशपणे तुम्ही एकटेच बसून का पत्रकार परिषद घेताय?
नाही, मी सगळ्याला फोन केला, ऐकून तरी घ्या, मी कुणालाच बोलत नाही, पण त्यांना माझ्याबरोबर कशाला घेऊ? मी सक्रिय जर थांबत आहे, माझ्या जे पक्षाचे आहे, पक्षात सक्रिय राहणार आहे मी.
सोलापूर जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर करणार होता आपण, काय झालं पुढे ते?
हो, सोलापूर जिल्ह्याचे कार्यक्रम जाहीर करायचं होतं, अजून काही नावं जरा फेरबदल होत आहे. काही तालुक्यातून लोकांचा फोन येत आहे, बाबा याला अध्यक्ष करू नका, आमचं करा, आम्हाला करा. मी दौरा करत आहे, प्रत्येक दौऱ्यात जाऊन विचारणा केली, काही ठिकाणी एखाद्या नावाला विरोध करत आहेत, त्यामुळे असं ठरवलं की मी
डोक्यात बसले का नजरेत बसले असं म्हणायचं आहे नितीनला?
तर माफच आहे.
कारण योग्य वाटत नाही शौकत भाई, कारण योग्य वाटत नाही.
हा,
नाही, नजरेत बसले का डोक्यात बसले असं नितीनला विचारायचं होतं.
काय? हा बर, कसं कुठं बसले नेमकं, नजरेत का डोक्यात?
तसं काय पण नाही आहे, त्यांच्या मनात आहे, मी डोक्यात पण नाही, नजरेत पण नाही, त्यांच्या मनात बी आहे आणि त्यांच्या मनात बी राहणार आहे.
हा, मग तुम्ही सन्मानाने काँग्रेसने वागणूक दिली तर त्यांच्यासोबत जायचं म्हणताय, मग काँग्रेसने तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली नसल्यामुळेच तुम्ही बाहेर पडलो ना?
हो, बरोबर आहे की.
हा
काय तर सुधारणा होईल.
हा
काय झालं नेमकं, 97% समाज, मुस्लिम समाज काँग्रेसपासून दुरावलेला आहे. लोकसभेत त्यांच्याबरोबर होतं, महाराष्ट्रभर असो देशभर असो. आणि सोलापूर शहरात तर असं झालं सध्या तरी, बाकीचं मी शहरापुरता बोलतो आणि जिल्ह्यापुरता बोलतो, या शहरातील खासदाराने ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने नागरिकाला बोलतात, त्यांचं जरा ह्याच्यामुळे जे आहे ना समाज, आता तुम्हाला स्पष्ट बोलतो का लपवत नाही, ज्यावेळी खासदार निवडून आल्यावर सगळ्या समाजाचं अभिनंदन केले, त्यांचं स्वागत केले आणि सगळ्या जेवण सुद्धा दिले त्यांनी.
हा हा हम्म.
बघा तुम्ही, पद्मशाली समाज असतो, लक्ष्मी मंदिराच्या मागं, इतर समाज, मराठा समाज तिकडं असं आहे. वेगळं त्यांनी स्वागत केले, त्यांचं अभिनंदन केले. मुस्लिम समाजालाच अभिनंदन केले नाही त्यांनी. त्यामुळे समाज नाराज होऊन जे आहे ना काँग्रेसच्या बाजून जरा एमआयएमकडे आले.
असं म्हणतात की नाराजी व्यक्त.